मालेगाव प्रकरणात आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी ठाम भूमिका करुणा मुंडे यांनी घेतली आहे.
स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून येणारी निवडणूकमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका में पूर्ण ताकदीने हे स्वराज्य शक्ती सेना पक्ष उमेदवार देणार आहे. आणि कशासाठी आज मला पण कशासाठी हे पक्ष काढावा लागला, क्योंकि ज्या वेळे माझ्यावरती पण तीन तीन वेळे मला जेलमध्ये टाकलं गेला त्यावेळे पण तसंच होतं ना. आज महिलांना न्याय कुठेही भेटत नाही, त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला. कुठे ना कुठेतरी आपण आपल्याला एक नवीन पर्याय द्यायचा आहे. पर्याय जरी आपण दिला तर शंभर टक्के असे घाणेरडे लोक घरामध्ये आपण बसल्याशिवाय शांत बसणार नाही. मालेगावमध्ये तीन वर्षाची चिमुकलीवर शारीरिक अत्याचार करून तिच्या मारण्यात आलेला आहे, त्याचा मी खूप खंत वाटते. आणि आज महाराष्ट्र आपला आज महाराष्ट्र आपला कुठे चाललाय, हे मंत्री संत्री आमदार लोक, शासन प्रशासन कुठे चाललाय, काय करत आहे ते आपल्याला कळत नाही. आणि आज खूप मोठा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या समोर. आणि जसे मी तळागाळामध्ये काम करताना बघितलेलं आहे, काल पण तुळजापूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की जे बीजेपीने एक ड्रग्ज माफियाला जे विनोद गंगावणे आहे त्यांना ते तिकीट दिली आहे नगराध्यक्षाची, ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय. आणि तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे हे मुली मुलगीची जे हत्या झाली आणि एक चोवीस वर्षाचे मुलगीने त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला, कसं केला, होशमध्ये होता की बेहोशमध्ये होता, दारू पिऊन केला, काय केला, नशेची गोळी खाऊन केला. आज महाराष्ट्रामध्ये सरकारला मी खूप मतलब एक कसं आज कसे सरकार चालली आहे, कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन, क्योंकि आज तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की नब्बे टक्के जे बलात्कार आहे, जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला जळापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आज आज एक तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, एक दिवसामध्ये तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये पुरी संचारबंदी करू शकता, पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही, दारूबंदी करू शकत नाही. हे नकली दंदू नकली दारूचे कारखाने, खोटारडी दारू कोणाचे आहे, हे सगळे कारखाने कोणाचे बोलण्यावर चालत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये? हे सगळे गोष्टी पर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल तरी अशी छोटी चिमुकलीला न्याय मिळेल, नाही तो असंच आज खूप काही अशी चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे, पुढे पण होत राहणार आहे, क्योंकि हे नशेमुळे जास्त होत चाललाय. हे तळागाळामध्ये जाऊन मी स्वतःच्या डोळ्यातून बघितलेलं आहे.
सिंधुदुर्गात युती तुटण्याचं मुख्य कारण रवींद्र चव्हाण आहेत अशी टीका आमदार निलेश राणे यांनी केली आहे.
असं देखील आपण मी जी काय काही दिवसांपासून माहिती घेतली तेव्हा मला असं दिसलं की जे मी काल परवा पण बोललो की युती तुटण्याचं कारण हे वरतून, आणि वरतून म्हणजे आम्हाला जी माहिती मिळाली ते फक्त आणि फक्त प्रदेश अध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण साहेबांमुळे. त्यांना काय राग सिंधुदुर्गावर त्यांना आहे मला माहीत नाही. रत्नागिरी जर तुम्ही परिस्थिती बघितली तर रत्नागिरीमध्ये राजापूरमध्ये एखादी सीट, लांजामध्ये एक सीट, रत्नागिरीमध्ये चार काय पाच सीट, ते पण दोन शिवसेनेत ॲडजस्ट ॲडजस्ट झाल्या. चिपळूणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे, सगळीकडे तशी परिस्थिती आहे. मग आमच्या सिंधुदुर्गावर राग का? आम्ही तर मालवणमध्ये दहा द्यायला तयार होतो, सावंतवाडीमध्ये केसरकर साहेब फिफ्टी फिफ्टी, आम्ही सगळे फिफ्टी फिफ्टीवर तयार होतो. कणकवलीमध्ये एक दोन सीट तुम्हाला लढवावे लागतील हे जर आम्हाला राणेसाहेब सांगून आम्हाला ठेवलं होतं, पण एक दोन सीट पण नाही. फोटोही काढले गेले, माझे काढले असते समजू शकत होतो, सन्मान्य शिंदे साहेबांचे काढले तिथे आम्हाला दुखलं. तरी आम्ही बोललो राणेसाहेब जे डिसिजन घेतील आम्हाला ते मान्य आहे. राणेसाहेबांनी डिसिजन घेतलं की आता तुम्ही थांबू नका, कारण का हे काय कुठे इंटरेस्टेड दिसत नाही आणि तुमचे दिवस हे वाया जातील. मग आम्ही स्वबळासाठी आम्ही मैदानात उतरलो तर असं दिसलं की प्रदेश अध्यक्ष एवढं मोठं पद तुमच्याकडे आहे, पण तुम्ही तीन तीन दिवस सिंधुदुर्गात बसता. ते कशासाठी बसले तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगेन काय ठरलं त्यांचं त्या बैठकीमध्ये. आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांचं काम भारतीय जनता पक्षात बघितलं, आम्ही सन्मान्य चंद्रकांत दादा पाटलांचं काम भारतीय जनता पक्षात बघितलं. त्यांनी किती उंचीवर ह्या पदाला जाऊन ठेवलं हे आम्ही जवळून बघणारे कार्यकर्ते होतो. आपण राजकारण फक्त दोन तीन जिल्ह्यांचं करू नये हाच माझा प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न होता की आपण महायुती का नको हे अजून कारण कळलेलं नाही. सिंधुदुर्गामध्ये नको, तिकडे रत्नागिरीमध्ये किरकोळ सीटा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या, म्हणजे सगळे मिळून वीस पण नसतील जिल्ह्यामध्ये. तिकडे एक एक नगरपालिकेमध्ये तुम्ही एक सीट घेता, दोन सीट घेता, इथे आम्ही फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठेवला, मग तुम्हाला का नको होता हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबच सांगू शकतील, कारण का सगळे डिसिजन ते घेत होते जे आम्हाला ह्या बाजूला कळलं. म्हणून मी बोललो की हा राग आहे का सिंधुदुर्गावर? आणि एका प्रदेश अध्यक्षाने राणेसाहेबांचा शब्द एकदा राणेसाहेबांनी पस्तीस वर्ष एक हाती जे शब्द ह्या जिल्ह्यामध्ये दिला तो शब्द प्रत्येक कार्यकर्त्यांनी पाळला, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पाळला पाळला.
आम्हाला दुःख तेच आहे की राणे साहेबांचा शब्द तुम्ही का पाडलात, हाच आमचा विषय होता. आणि म्हणून राणे साहेबांनी सांगितलं की निलेश आता तू थांबू नको, तुझा पक्षही मोठा आहे, कुठेही काय जी तडजोड करावी लागली, जिथे जिथे उभे करावे लागतील तिथे तिथे तुम्ही तुमचे उमेदवार उभे करा, हे माझा सांगण्याचा प्रयोग होतो होता. आणि म्हणून मी मला असं वाटलं की ती खतखत होती, ती कुठेतरी लोकांना कळावी, नाही तर असं काय वाटू नये की रत्नागिरीमध्ये झाली आणि सिंधुदुर्गात झाली नाही. तर रत्नागिरीची संख्या ही ट्वेंटीच्या आत आहे, तिथे उभे किती आहेत, सातशे सातशे काहीतरी असतील, त्याच्यामध्ये फक्त वीस बी जे पी, वीसच्या आत म्हणजे जे काय असेल आकडा तो. हे कशासाठी झालं मला काय माहीत नाही, म्हणून मी हा विषय तुमच्यासमोर ठेवला.
साहेब, हे चित्र आता आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असेल, भाजप आणि शिवसेना आमनेसामने टाकलेली दिसेल.
बघा, लक्षात घ्या, मी आजही तुम्हाला सांगतो, जे राणेसाहेब ठरवतील तसंच आम्ही करणार सिंधुदुर्गामध्ये. तुम्ही राणेसाहेबांचा मान ठेवलात, राणेसाहेब बोलले तू एकही सीट लढवायची नाही निलेश, या जिल्ह्यातून एकही सीट नाही लढवणार, ही आमची भूमिका पहिल्यापासून होती, त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही.
साहेब, उपमुख्यमंत्री.